नमस्कार, मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला आज मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि कमीत कमी वेळामध्ये पण छान अशी ब्लाऊज डिझाईन बनवून दाखवणार आहे. नवरीसाठी जर साडी खरेदी केलेली आहे येलो कलरची आणि त्याच्यामध्ये जर कॉन्ट्रास्ट कलर नाही आणि कोणती डिझाईन बनवायची समजत नसेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पहा. अतिशय सुंदर आणि छान अशी ही डिझाईन होणार आहे आणि कधीही जुनी न होणारी डिझाईन आहे. हे पहा, इथे हा येलो कलरचाच ब्लाऊज आहे आणि मी इथे फक्त आपण जी नॉड वापरतो ती नॉड घेऊन इथे अतिशय सुंदर आणि छान अशी गोल गळ्यावरती डिझाईन करून दाखवत आहे. पहा किती सुंदर बनत आहे. फक्त लेस मी इथे सुरुवातीला सुईमध्ये अडकवून इकडून तिकडे आणि तिकडून इकडे आपण वेणी घालतो त्याच पद्धतीने इथे घालून अशी स्टिच करत नेत आहे. पहा किती हळूवारपणे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. पहा, पण ही डिझाईन इतकी सुंदर होणार आहे ना की ब्लाऊज तुमचा बघतच राहतील आणि अतिशय छान सोप्या सुटसुटीत अशा ह्याच्यामध्ये ही तयार होणार आहे. वेळ बिलकुल याला लागत नाही, कॅनव्हासची गरज नाही किंवा तुम्हाला इथे पायपिंग करायची गरज नाही. तुम्ही ब्लाऊज अगदी गोल गळा आपला शिलाई घालून पलटी मारून घेतला तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. ही डिझाईन खूपच सुंदर होणार आहे. पहा किती छान दिसत आहे. हे तुम्हाला थोडंसं कॅमेऱ्यामध्ये एकदम क्लिअर दिसत नाही, पण जवळून पाहिली तर खरोखर खूप सुंदर अशी ही डिझाईन होणार आहे. कारण ब्लाऊजचा कलर पण येल्लो आहे आणि लेस पण येल्लो, त्याच्यामुळे ही तुम्हाला दिसायला थोडीशी फुसटशी दिसत आहे, पण जवळून बघितली तर खरंच खूप सुंदर झालेली आहे. पहा किती छान दिसत आहे. आणि ह्याला आपण थोडीशी अजून सुंदर करण्यासाठी याच्यामध्ये मी गोल्डन कलरचे मणी बसवणार आहे, त्याच्यामुळे ही डिझाईन खूपच खूप म्हणजे अतिशय छान दिसत आहे. पहा मी इथे तुम्हाला ठेवून दाखवत आहे. नंतर मी याला सुई आणि धाग्याने बसवून घेणार आहे. थोडासा वेळ जातो मणी लावायला, पण खरोखर खूप छान होते. वेळ गेला तरी बघा किती सुंदर दिसत आहे. पूर्ण मणी इथे लावून झालेले आहेत माझे, आता किती छान दिसत आहे. पहा ब्लाऊज घातल्यावर अतिशय सुंदर असा लुक येणार आहे. नवरीचा ब्लाऊज असेल तर खरंच खूप छान दिसणार आहे आणि गोल गळ्यावरती केलेली डिझाईन कधीच तो पॅटर्न जुना होत नाही, सालोसाल चालतो. म्हणून तुम्हाला जर माझी ही डिझाईन आवडली असेल तर नक्की तुम्हाला शिलाई काम येत असेल तर अशा प्रकारची एखादी डिझाईन तुम्हीही ट्राय करा. तुमचा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज असेल तरी तुम्ही ती नॉड कॉन्ट्रास्ट कलरची वापरली तर खरंच खूप सुंदर अशी होते. आता मी इथे अजून ब्लाऊजला सुंदर दिसण्यासाठी छान असे लटकन तयार करणार आहे. आता मोतीवाले लटकन कोणी वापरत नाही, वेगवेगळ्या डिझाईनचे फॅब्रिकपासूनच लटकन बनवतात. मी अतिशय सोप्या आणि साध्या पद्धतीचे लटकन इथे बनवलेले आहे. पहा गोल असे मी कट करून घेतलेले आहेत आणि साईडने पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे आणि नंतर मध्ये एक मी याला असा कट मारणार आहे.
खूप म्हणजे खूप सोपी आणि कोणीही बनवू शकेल अशी. आणि अशा पद्धतीने लटकन का करायचे, आपण नेहमी असं चौकोनी कापड मध्ये फोल्ड करून नंतर त्याला तिरकी शिलाई मारून जेव्हा लटकन आपण बनवतो तेव्हा असे फुगीर छान असे लटकन तयार होत नाहीत. आणि असे गोल तयार करून जेव्हा तुम्ही लटकन बनवता तेव्हा खरोखर खूप सुंदर असे लटकन दिसतात. तुम्हाला पुढे इथे व्हिडिओमध्ये पाहायला मिळतीलच. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. आणि याला अजून सुंदर करण्यासाठी मी इथे समोसा लेसचा वापर करत आहे. हे पहा, इथे मी सर्व असे हे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्याला मध्ये कट करून अर्धवर्तुळाकार असं बनवलेलं आहे आणि फक्त इथे नॉट टाकून एक शिलाई अशी घालून घेणार आहे. असे सर्व प्रकारचे सर्व जेवढेही हे तुकडे आहेत ते मी जोडणार आहे, कारण जर ब्लाऊजचा गळा तुम्ही ब्रॉड ठेवत असाल तर असे मोठे लटकन लावले तर खरंच ब्लाऊजचा लुक खूप सुंदर येतो आणि छानही दिसत आहेत. पहा किती सुंदर गोल. तुमच्या लक्षात आलं असेल मी काय म्हणत होते की अशा लटकन कशासाठी बनवायच्या आपण. जेव्हा आपण डायरेक्ट त्रिकोणी लटकन जॉईन करतो तेव्हा एवढा छान लुक येत नाही आणि असा अर्धवर्तुळाकार कापून जेव्हा आपण लटकन तयार करतो तेव्हा खरंच खूप सुंदर अशा फुगीर छान लटकन दिसतात. आणि तुम्हाला आवडतील तेवढ्या प्रकारचे तुम्ही इथे लटकन वापरू शकता, छोट्या साईजमध्ये मोठ्या साईजमध्ये. पण गळा जर तुम्ही ब्रॉड ठेवत असाल तर थोड्या जास्त प्रमाणात लावा. खरोखर ब्लाऊजचा लुक खूपच छान, खूप अतिशय सुंदर असा दिसतो. हे पहा, दोनच मी इथे लावलेले आहेत तरी किती छान दिसत आहे पहा. मी आता ह्या ब्लाऊजला दोघांना पाच पाच असे लटकन लावून घेणार आहे, त्याच्यामुळे ब्लाऊज खूप सुंदरच दिसणार आहे. हे पहा किती छान झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहे पहा दिसायला. तुम्हाला अशा वेगवेगळ्या ब्लाऊजच्या डिझाईन आवडत असतील तर नक्की ट्राय करा. सोप्या, साध्या आणि पटकन होणाऱ्या अशा ह्या डिझाईन आहेत. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ब्लाऊज आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, एक छानशी गोड कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा असा एखादा ब्लाऊज ट्राय करा, खरोखर खूप छान दिसतो. कॉन्ट्रास्ट नसेल तरीसुद्धा सुंदर लुक ब्लाऊजला येतो. कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर खरंच मला कमेंट बॉक्समध्ये एक कमेंट करून नक्की कळवत जा, म्हणजे मलाही समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत की नाहीत. म्हणजे तुम्हाला मी अजून छोटेसे पण असे छान छान दिसणारे व्हिडिओ नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. लटकन किती सुंदर झालेले आहेत पहा. चॅनलवर आलातच आहात तर एक सबस्क्राईब करा. पुढील गळाही किती सुंदर झालेला आहे. धन्यवाद.